श्री स्वामी चरित्रसारामृत एकविसावा अध्याय. श्री गणेशाय नमः. निर्मिले सुंदर देवमंदिरे, चौक बैठका नाना प्रकारे, कळस ठेवल्यावरी सारे पूर्ण झाले म्हणती त्या. स्वामी चरित्र सारामृत झाले वीस अध्यायापर्यंत, करोनी माझे मुखनिमित्त वदले श्री स्वामी राज. आता कळसाध्याय एकविसावा कृपा करोनी वदवावा, हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्तजना कारणे. संपवावा अवतार आता ऐसे मना माझे येता, जडदेह त्यागोनी तत्वता गेले स्वस्थानी यतिराज. शके अठराशे पूर्ण संवत्सरंते बहुध्यान, मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार. दिवस गेला तीन प्रहर, चतुर्थ प्रहराचा अवसर, चित्त करोणी एकाग्र निमग्न झाले निजरूपी. षटचक्राते भेदोन ब्रह्मरंध्रा छेदून, आत्मज्योत निघाली पूर्ण हृदयामधुनी ते धवा. जवळ होते सेवेकरी त्यांच्या दुःख झाले अंतरी, शोक करिता नानापरी तो वर्णिला न जाय. अक्कलकोटीचे जनसमस्त दुःखे करून आक्रंदत, तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ वाढेल समुद्रसा. असो स्वामींच्या लीला जना सन्मार्ग दाविला, उद्धरिले जडमुडाला तो महिमा कोणवर्णी. कोकणात समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी, पालशेत ग्रामा माझारी जन्म माझा झालासे. श्रेष्ठ चित्तपावन जातीत उपनाम असे थोरात, बळवंत पार्वती सुत नाम माझे विष्णू असे. तेथेची बालपण गेले, आता कोपरली सेने केले, उपशिक्षक पद मिळाले विद्यालयी सांप्रत. वाणी मारवाडी श्रेष्ठ नाम ज्यांचे शंकर शेट, त्यांचे स्नेह झाला निकट आश्रयदाते ते माझे. त्यांची स्वामी चरणी भक्ती भावार्थ पूजन करीती, दिवसा उपजली चित्ती स्वामी चरित्र श्रवणाची. ते मजला सांगितले मी स्वामी गुणानुवाद गायले, हे स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प. शब्द सोपे व्यावहारिक भाषा, प्रत्येक अध्याय लहानसा, अबालवृद्धा समजे असा लघु ग्रंथ रचिला हा. प्रथमाध्यायी मंगलाचरण, कार्यसिद्ध्यर्थ देवास्तवन, आधार स्वामी चरित्रास कोण हेची कथन केलेसे. श्री गुरु कर्दळी वनातून आले, स्वामी रूपे प्रगटले, भूवरी प्रख्यात झाले, हे कथन द्वितीय अध्यायी. तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला, तेथीचा महिमा वर्णिला तृतीय अध्यायी निश्चयी. स्वामींचा करावया छळ, आले दोन संन्यासी खल, तेची वृत्त सकल चौथ्या माझी वर्णिले.
मल्हारराव राजा बडोद्यासी त्याने न्यावया स्वामींसी पाठविले कारभार्यासी पाचव्यात ते कथा. यशवंतराव सरदार त्यासी दाविला चमत्कार तयांचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्यांची स्वामी चरणांवरी भक्ती जडली कोणे प्रकारी ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्म संबंधे ग्रस्त त्यासी केले दुःखमुक्त आठव्यात ते कथा. खर्चोनिया द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ ते वर्णन समस्त नवव्यात केलेसे. चिदंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले दशमाध्यायात ते ऐकता पुनीत श्रोते होती सत्यची. अकरावा आणि बारावा तैसाची अध्याय तेरावा बाळप्पाचा इतिहास बरवा त्या माझी निरूपिला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो चौदावा अध्याय पूर्ण सत्तारक भाविका. बसप्पा तेली सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्याची कथा गोड बहुत पंधराव्यात वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त सोळा सतरा यात निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले. स्वामी सुतांचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन छंदू जे दादाबुवा प्रसिद्धू अठराव्यात वृत्त त्यांचे. वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त वर्णिले एकोणविसाव्यात. सारांश रूपे सत्यपै एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्यपूर्ण तेची केले वर्णन विसाव्यात निर्धारे. स्वामी समाधिस्थ झाले एकविसाव्यात वर्णिले. ग्रंथ प्रयोजन कविवृत्त निवेदिले पूर्ण केले स्वामी चरित्र. शके अठराशे एकोणवीस वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वद्य त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता पार्वती माता पतिव्रता वंदोनी तया उभयता ग्रंथ समाप्त केलासे. स्वामींनी दिदला हा वर जो भावे वाचील हा चरित्र त्यासी आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय. त्यांची वाढो विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती भवसागर तरोन अंती मोक्षपद मिळोत्या. अंगी सर्वदा विनय असो वृताभिमान तो नसो सर्व विद्या सागर गवसो भक्तश्रेष्ठा लागुनी. ज्या कारणे ग्रंथ रचिला जिही प्रसिद्धीस आणिला त्यासी रक्षावे दयाळा कृपाघना समर्था. मी केवळ मतिमंद परिभावे घेतला छंद कृपाळू तू सच्चिदानंद पूर्ण केला दयाळुआ. दोन्ही कर जोडोनी आता हेची विनवणी, ग्रंथ संरक्षणा लागोनी सुखी ठेवी दयाळा. आता ज्ञानी वाचक असती त्यास करू एक विनंती, मी केवळ हीनमती कवित्व करू नेनेची. परी माझे ही आर्त उत्तरे वाचावी ऐकावी आदरे, उबग्न मानावा चतुरे स्वामी चरित्र म्हणोनी. जय जयाजी परमानंदा वैकुंठवासी श्री गोविंदा, भक्त तारका आनंद कंदा अनामातीता अभेदा. अरिमर्दना सर्वेशा विश्वंभरा अविनाशा, पुराण पुरुषा अनंतवेशा भवपाशा सोडवी. जय जयाजी कमलासना कमलावरा कमलनयना, विधिताता कमलवदना हृदय कमली वसावे. मत्स्य कूर्म वराह जान नरसिंह आणि वामन, परशुराम दशरथनंदन कृष्ण बौद्ध कलंकितू. स्वामी चरित्र सुंदर उद्यान त्यातील कुसुमे वेचून, सुंदर माळ करोन आला घेऊनी विष्णुकवी. आपुल्या कंठी तात्काळ घालोनी चरण ठेविला भाळ, सदोदित याचा प्रतिपाळ करावा बाळ आपुले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत सदा परिसोद भाविक भक्त एकम विशोध्याय गोढा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभम भवतु. जय श्री स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांची आरती. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. छेली खेडे ग्रामे तू अवतरलासी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, म्हणून शरण आलो तुझे चरणांपाशी. जय देव जय देव श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. त्रिगुण परब्रह्म तुझा अवतार, त्याची काय लीला वर्णू पामर. शेषादिक शिणले न लगे पार, तेथे जडमूळ कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. देवाधिदेवा तू स्वामी राया, निर्जर मुनिजन ध्याती भावे तव पाया. तुजसी अर्पण केली आपुली ही काया, शरणागता तारी तू स्वामी राया. जय देव जय देव श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. अघटित लीला करुणी जडमुड उद्धरिले, कीर्ती ऐकुनी कानी चरणी मी लोळे. चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले, तुझ्या सुतान लगे तव चरणा वेगळे. जय देव जय देव श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.